जर मी तुम्हाला सांगितलं की येत्या काही दिवसांत असं काही घडणार आहे ज्याचा थेट परिणाम तुमच्या बँक खात्यावर, तुमच्या स्वयंपाकघरावर, तुमच्या पेन्शनवर आणि तुमच्या रोजच्या खर्चावर होणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ एक सेकंद जरी स्किप कराल का? कारण हा बदल साधा नाही. हा असा बदल आहे जो तुमच्या आयुष्याची दिशा थोडीफार बदलू शकतो. म्हणून आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मी तयार आहे असं लिहा. कारण आत्ता जी गोष्ट मी सांगणार आहे ती थेट सरकारच्या नव्या निर्णयांशी जोडलेली आहे आणि त्याचा परिणाम सामान्य माणसापासून ते शेतकरी, पेन्शनधारक, रेशन कार्डधारक, गॅस वापरणारे आणि बँक खातेधारक अशा प्रत्येकावर होणार आहे. कारण एक नवीन महिना सुरू होत असतानाच सरकारने काही नियमांमध्ये मोठे बदल करण्याचा अंतिम निर्णय घेतला आहे आणि ते बदल आधीच मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर झालेले आहेत. त्यामुळे हे फक्त चर्चेपुरते विषय नसून प्रत्यक्षात अंमलात येणारे निर्णय आहेत. सर्वात आधी बोलायचं झालं तर रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठा दिलासादायक बदल समोर येतो आहे. कारण थंडीच्या दिवसांमध्ये गरीब कुटुंबांना अन्नधान्याचा तुटवडा भासू नये यासाठी सरकारने काही निवडक भागांमध्ये अधिक धान्य देण्याचा निर्णय घेतला आहे. आणि खास करून जे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असलेली कुटुंब आहेत त्यांना या काळात अधिक गहू आणि तांदूळ मिळणार आहे. विशेष म्हणजे यावेळी एक वेगळी व्यवस्था सुद्धा करण्यात येत आहे, जिथे काही ठिकाणी हे धान्य थेट घरापर्यंत पोहोचवण्याची चाचणी योजना सुरू केली जाणार आहे, जेणेकरून वृद्ध लोकांना, महिलांना आणि लहान मुलांना थंडीमध्ये रांगेत उभं राहण्याची गरज भासू नये. आणि हा बदल सुरुवातीला काही जिल्ह्यांमध्ये लागू केला जात असून पुढे टप्प्याटप्प्याने आणखी भागांमध्ये तो लागू केला जाईल. आता आपण वळूया गॅस सिलेंडरकडे, कारण आज प्रत्येक घरामध्ये गॅस ही मूलभूत गरज बनलेली आहे आणि याच संदर्भात सरकारने दोन दिशांनी निर्णय घेतले आहेत. ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे आणि जे सरकारी योजनेअंतर्गत नोंदणीकृत आहेत त्यांच्यासाठी गॅस सिलेंडर स्वस्त दरात देण्याचा विचार करण्यात आला आहे. तर ज्यांच्याकडे अशी कोणतीही योजना नाही त्यांच्यासाठी किंमत थोडी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्यामुळेच आता आधार लिंक, खाते लिंक आणि के वाय सी ही प्रक्रिया खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण सबसिडी थेट खात्यावर जमा होण्याची पद्धत वापरली जात आहे आणि या प्रक्रियेत जर कुठेही माहिती चुकली असेल तर तुमचा लाभ अडकू शकतो. यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पेन्शनधारक, ज्येष्ठ नागरिक आणि जीवन प्रमाणपत्राशी संबंधित बदल. कारण ज्यांनी वेळेत आपला हयातीचा दाखला सादर केलेला आहे अशा नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे की त्यांची पेन्शन येत्या काळात वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आणि ही वाढ त्यांच्या दैनंदिन गरजा, औषधे, घरखर्च आणि आरोग्य सांभाळण्यासाठी फार मोठा आधार ठरणार आहे. त्यामुळे सरकारने स्पष्ट संकेत दिले आहेत की ज्यांची कागदपत्रे योग्य आहेत त्यांना येत्या महिन्यापासून नव्या रकमेचा लाभ मिळू शकतो.
आता जर आपण बँकिंग नियमांकडे पाहिलं तर इथे बदल अधिक कडक स्वरूपाचे आहेत, कारण बनावट खाती, फसवणूक आणि चुकीचे व्यवहार थांबवण्यासाठी बँक खात्यांची मोठ्या प्रमाणावर पडताळणी सुरू करण्यात येणार आहे. आणि यामध्ये केवायसी अपडेट असणं, आधार आणि पॅन लिंक असणं, मोबाईल नंबर अपडेट असणं ही सगळी कामं अत्यंत आवश्यक आहेत. कारण ज्या खात्यांमध्ये योग्य माहिती नसेल त्या खात्यांवर व्यवहार थांबवले जाऊ शकतात, दंड आकारला जाऊ शकतो आणि काही गंभीर प्रकरणांमध्ये कायदेशीर कार्यवाहीची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या खात्याची माहिती एकदा नीट तपासून घेणं जास्त सुरक्षित ठरेल. याच काळामध्ये शेतकऱ्यांसाठी लागू होणाऱ्या योजना सुद्धा महत्त्वाच्या आहेत, कारण pikvima आणि नमो शेतकरी योजनेचे पुढील टप्पे लवकरच सुरू होण्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी योग्यरीत्या अर्ज केले आहेत आणि ज्यांची माहिती प्रणालीमध्ये नोंदलेली आहे त्यांच्यासाठी ही वेळ फार महत्त्वाची आहे, कारण येणाऱ्या काळात त्यांच्या खात्यावर थेट मदत जमा होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे शेतीसाठी पुढील तयारी करण्यासाठी त्यांना काही प्रमाणात आर्थिक आधार मिळू शकतो. हे सगळे बदल अचानक झालेले नाहीत, तर गेल्या काही महिन्यांपासून यावर चर्चा सुरू होती आणि आता अंतिम निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे येणारे दिवस सामान्य माणसासाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहेत, कारण बँक, रेशन, गॅस, पेन्शन आणि शेती या सगळ्या गोष्टी आपल्याशी प्रत्यक्ष जोडलेल्या आहेत. आणि म्हणूनच हा व्हिडिओ फक्त पाहून थांबू नका, तर ही माहिती तुमच्या घरात, नातेवाईकांमध्ये आणि शेजाऱ्यांमध्ये नक्की शेअर करा, कारण ही माहिती एखाद्यासाठी फार उपयोगाची ठरू शकते. आता पुढील भागामध्ये म्हणजेच पार्ट दोनमध्ये मी तुम्हाला या बदलांचा थेट परिणाम कोणत्या लोकांवर होणार आहे, कोणाला जास्त फायदा होणार आहे, कोणाला अडचण येऊ शकते आणि नेमकी कोणती कामं तुमच्या लगेच करून ठेवली पाहिजेत याची सविस्तर माहिती देणार आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत जोडून ठेवा आणि जर तुम्हाला पुढचा भाग लगेच हवा असेल तर खाली कमेंटमध्ये सेंड पार्ट दोन असं नक्की लिहा. या सगळ्या बदलांचा प्रत्यक्ष परिणाम कोणावर आणि कसा होणार आहे हे आता समजून घेणं फार महत्त्वाचं आहे, कारण अनेक लोकांना अजूनही वाटतं की हे नियम फक्त कागदावर आहेत, पण प्रत्यक्षात ते तुमच्या रोजच्या आयुष्याला थेट स्पर्श करणारे आहेत. उदाहरणार्थ, जर तुमच्या कुटुंबात कोणी पेन्शनधारक असेल तर त्यांच्यासाठी जीवन प्रमाणपत्र आणि बँक खात्याची व्हॅलिडेशन ही प्रक्रिया आता अतिशय कडक होणार आहे. ज्यांनी वेळेत आपले कागदपत्र अपडेट केले नाहीत आणि ज्यांचे आधार व मोबाईल नंबर खात्याशी जोडलेले नाहीत त्यांची पेन्शन काही काळासाठी थांबवली जाऊ शकते, कारण सरकार आता एक व्यक्ती एक नोंदणी एक लाभ हे सूत्र पूर्णपणे अंमलात आणत आहे. त्यामुळे कोणतीही चूक, गोंधळ किंवा बनावटपणा राहणार नाही आणि याच नियमामुळे अनेक जुन्या, निष्क्रिय आणि संशयास्पद खाती तपासणी प्रक्रियेत येणार आहेत. यामुळे सुरुवातीला थोडा गोंधळ निर्माण होईल, पण पुढील काळात याचा फायदा प्रामाणिक आणि योग्य लोकांनाच होणार आहे.
याच बदलाचा दुसरा मोठा परिणाम सामान्य बँक खातेदारांवर होणार आहे, कारण आता बँकांमध्ये मिनिमम बॅलन्स, मोठे व्यवहार, वारंवार रोख रक्कम जमा करणे किंवा अचानक मोठी रक्कम काढणे यावर कडक नजर ठेवली जाणार आहे. यामागे उद्देश एकच आहे, काळा पैसा, फसवणूक आणि आर्थिक गैरप्रकार रोखणे. त्यामुळे जर कोणी वारंवार मोठ्या प्रमाणात पैसे खात्यात जमा करत असेल पण त्याचे उत्पन्नाचे स्रोत दाखवू शकत नसेल, तर त्याला कारणे विचारली जाऊ शकतात, चौकशीला सामोरे जावे लागू शकते आणि काही प्रकरणांमध्ये दंडाची देखील शक्यता आहे. म्हणूनच पुढील काळात प्रत्येक व्यवहार अधिक पारदर्शक, नोंदणीकृत आणि स्पष्ट कारणावर आधारित असावा लागणार आहे. आता आपण गॅस सिलेंडरच्या बदलांकडे पाहिलं तर तिथे सरकारने एक स्पष्ट धोरण आखले आहे. जे लोक सरकारी योजनेमध्ये नोंदणीकृत आहेत, ज्यांचं रेशन कार्ड आधाराशी जोडलेले आहे आणि जे घरगुती वापरासाठी गॅस सिलेंडर घेतात, त्यांच्यासाठी सबसिडी चालू ठेवली जाणार आहे. पण जे लोक एकाच पत्त्यावर अनेक सिलेंडर घेत आहेत किंवा व्यावसायिक वापरात घरगुती गॅसचा गैरवापर करत आहेत, त्यांच्यावर कडक कारवाई होणार आहे. त्यामुळे भविष्यात गॅस कनेक्शन हे अधिक सुरक्षित, अधिक नियंत्रित आणि काटेकोर पद्धतीने हाताळले जाईल आणि याचा सरळ फायदा प्रामाणिक सामान्य कुटुंबांना होईल. रेशन व्यवस्थेतही एक मोठा बदल लागू होत आहे. आता फक्त कार्ड असणे पुरेसे राहणार नाही, तर ते कार्ड चालू, अपडेटेड आणि नियमित पडताळणी झालेलं असणं अनिवार्य राहील. काही भागात बायोमेट्रिक पडताळणी अधिक कडक केली जाणार आहे आणि काही ठिकाणी नवीन डिजिटल प्रणाली लागू करून घरगुती सदस्यांची संख्या, उत्पन्न श्रेणी आणि वास्तव वास्तव्यासंबंधी माहिती अपडेट केली जाणार आहे, जेणेकरून जे लोक पात्र नाहीत त्यांनी चुकीचा लाभ घेऊ नये आणि जे खरोखर पात्र आहेत त्यांना अधिक अचूक आणि वेळेवर मदत मिळावी. शेतकऱ्यांच्या बाबतीत परिस्थिती अजूनही नाजूक आहे, कारण निसर्गावर त्यांचं पूर्ण नियंत्रण नाही. पण सरकारकडून आता अधिक डेटा आधारित योजना राबवल्या जात आहेत. हवामान अहवाल, उपग्रह रिपोर्ट, जलस्रोत स्थिती आणि पीक पॅटर्नचा अभ्यास करून पुढील आर्थिक मदत दिली जाणार आहे. त्यामुळे भविष्यात पीक विमा, अनुदान आणि कर्ज सवलती या सगळ्या गोष्टी अधिक वैज्ञानिक पद्धतीने दिल्या जातील, ज्यामुळे खऱ्या अर्थाने गरजू शेतकरी पुढे येतील आणि शेती क्षेत्रात स्थैर्य निर्माण होईल. याचा सगळ्यात मोठा परिणाम म्हणजे पुढील काही महिन्यांत तुमचा खर्चाचा हिशोब बदलणार आहे. काही गोष्टी स्वस्त होतील, काही गोष्टी नियंत्रणात राहतील, तर काही गोष्टींवर नियमांमुळे शिस्त येईल. आणि हे सगळं एकत्रितपणे देशाची आर्थिक व्यवस्था अधिक मजबूत करण्यासाठी केलं जात आहे. त्यामुळे आपण फक्त चिंता न करता या बदलांना समजून घेणं आणि त्यानुसार स्वतःला अपडेट करणं हेच शहाणपणाचं पाऊल ठरेल. सगळ्यात पहिलं आणि आवश्यक पाऊल म्हणजे तुमची सर्व कागदपत्र योग्य, अपडेट आणि जोडलेली आहेत का याची खात्री करून घेणं. कारण पुढील काळात आधार कार्ड, बँक खाते, mobile number, PAN card, ration card आणि संबंधित शासकीय नोंदणी हे सगळं एकमेकाशी जोडलेले असणं अत्यावश्यक असणार आहे.
आणि यामध्ये जरी एक गोष्ट चुकली तरी तुमचा लाभ अडकू शकतो. म्हणूनच आजच थोडा वेळ काढून तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुमचा मोबाईल नंबर, आधार लिंक आणि के वाय सी अपडेट आहे की नाही हे तपासून घ्या. कारण हे तीन गोष्टी योग्य असतील तरच पुढील काळात कोणतीही रक्कम, सवलत किंवा पेन्शन तुमच्या खात्यावर सुरळीत येऊ शकते.
दुसरं महत्त्वाचं पाऊल म्हणजे कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत माहितीवर लक्ष केंद्रित करणं. कारण सोशल मीडियावर, ग्रुपमध्ये किंवा तोंडी येणाऱ्या अनेक गोष्टी खोट्या असतात. त्या फक्त भीती निर्माण करतात आणि लोकांना गोंधळात टाकतात. त्यामुळे जेव्हा एखादी माहिती समजते तेव्हा ती अधिकृत आहे का, सरकारी आहे का आणि त्याचा योग्य स्रोत काय आहे हे तपासणं फार गरजेचं आहे. कारण चुकीच्या माहितीमुळे घेतलेला चुकीचा निर्णय तुमचं आर्थिक नुकसान करू शकतो. तिसरं महत्त्वाचं पाऊल म्हणजे तुमच्या व्यवहारांमध्ये पारदर्शकता ठेवणं. म्हणजे विनाकारण मोठी रोख रक्कम जमा करू नका, उगाच कोणाच्या खात्यातून पैसे फिरवू नका आणि तुम्हाला न समजणाऱ्या कोणत्याही व्यवहारात सहभागी होऊ नका. कारण पुढील काळात असे व्यवहार लगेच लक्षात येणार आहेत आणि त्यावर थेट कारवाई होणार आहे. म्हणून स्वच्छ, प्रामाणिक आणि स्पष्ट व्यवहार हा आजच्या काळात सर्वात मोठा सुरक्षिततेचा मार्ग आहे. चौथं आणि शेवटचं महत्त्वाचं पाऊल म्हणजे स्वतःसह तुमच्या परिवारालाही या बदलांबद्दल जागरूक करणं. कारण अनेक वेळा वृद्ध लोकांना, ग्रामीण भागातील नागरिकांना किंवा कमी शिक्षित लोकांना या बदलांची माहिती नसते आणि ते चुकून नियम मोडतात किंवा फसवणुकीला बळी पडतात. त्यामुळे ही माहिती तुमच्या घरी, शेजारी, मित्रांमध्ये आणि ओळखीच्या लोकांमध्ये पोहोचवा, कारण तुमचा एक शब्द कोणाचं तरी मोठं नुकसान टाळू शकतो.